कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
फिनोलेक्सनं आणलं पाणी,
शेत पिकली सोन्यावाणी.
थेंब थेंब वाचवा मंत्र.
फिनोलेक्सचं वापरा तंत्र.
फिनोलेक्स ठिबक,
नाव आहे विश्वासाचं,
लाखो शेतकऱ्यांच्या भरवशाचं,
वचन आहे दर्जाचं,
उजळेल देण मातीचं.
फिनोलेक्स ठिबक. आहा, थेंब पोचला मुळापाशी.
धनधान्याच्या पिकल्या राशी. फिनोलेक्स ठिबक.
रत्नागिरी जिल्हा प्रशासन आणि निवडणूक विभागाच्या आदेशानुसार रत्नागिरी शहरातील किल्ला येथे असलेल्या नगर परिषद शाळा क्रमांक 9 श्री भागेश्वर विद्या मंदिरच्या शिक्षका आणि विद्यार्थ्यांनी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर परिसरामध्ये जनजागृती रॅली काढून नागरिकांना जास्तीत जास्त मतदान करण्याचं आवाहन केलंय.
लोक चला करूया मतदान. लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा. मतदार राजा जागा हो, जागा हो. मतदार राजा जागा हो, जागा.
जागा हो, जागा हो, लोकशाहीचा राजा हो, राजा हो. मतदार राजा जागा हो, जागा हो. लोकशाहीचा राजा हो, राजा. मतदार राजा जागा हो, जागा हो. लोकशाहीचा राजा हो, राजा हो.
लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा. चला करूया मतदान, चला करूया.
शाळेचे मुख्याध्यापक संदीप कांबळे यांनी मतदारांना जास्तीत जास्त मतदान करण्याचे आवाहन केले.
हा सर, आज काय तुम्ही रॅली काढली आणि काय त्याच्या रॅलीतून संदेश देताय?
येत्या 7 मेला लोकसभा निवडणूक 2024 पार पाडत आहे. निवासी उपजिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये आज स्वीप अंतर्गत मतदार जनजागृती रॅली सुरू होत आहे आणि या स्वीप अंतर्गत मतदार जनजागृती होण्यासाठी अनेक विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज 1 एप्रिलला प्रभात फेरी मतदान जनजागृती नगर परिषद शाळा क्रमांक 9 किल्ला या शाळेमार्फत या परिसरामध्ये काढण्यात येत आहे. या प्रभात फेरीमध्ये आमच्या पहिली ते सातवीचे सर्व विद्यार्थी, शिक्षक सर्व सहभागी झालेले आहेत, जेणेकरून मतदारामध्ये मतदानाविषयी जनजागृती होऊन मतदानाचा टक्का वाढावा, प्रत्येक मतदार हा मतदान केंद्रापर्यंत 7 मेला कसा येईल याचाच हा स्वीप जनजागृती कार्यक्रमाचा उद्देश आहे आणि त्याच्याच अनुषंगाने आमच्या आज प्रभात फेरी आहे. याच्यानंतर पुढील काही टप्प्यांमध्ये विविध स्पर्धा, घोषवाक्य स्पर्धा, निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा आमची शाळा अतिशय उत्तमरित्या सहभागी होऊन मतदान जनजागृती करण्यास हातभार लावणार आहे. धन्यवाद.
जागा हो, लोकशाहीचा राजा हो, राजा हो, मतदार राजा जागा हो, जागा हो, लोकशाहीचा राजा हो, राजा हो, मतदार राजा जागा हो, जागा हो, लोकशाहीचा राजा हो, राजा हो. लक्षात ठेवा, लक्षात ठेवा.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि आयकॉन प्रेस करा.